महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर मदतनीसांना वेतनवाढ, संप अपडेट. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. जालना येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दोन तास रास्ता नेतृत्वाखाली चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून राज्यभरातील अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर गेल्या आहेत. परंतु सरकारने संपाला अडतीस दिवस होऊन देखील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची द योग्य ती दखल न घेतल्याची भावना सीटू सलग अंगणवाडी से कर्मचारी संघटनेकडून व्यक्त करत आहे. आंदोलन सुरू केले आहे. त्याचा एक भाग म्हणून बुधवारी अंबड चौफुली ते जिल्हा परिषदचा असा मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी कामगार नेते अण्णा सावंत, सीटूचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोकळे, कांता मिटकरी, साजेदा सय्यद, कांचन वाहुळे, मधुरा रत्नपारखे यांनी केले. अडतीस दिवसापासून संपावर असलेल्या अंगणवाडी सेविकांना वरिष्ठ अधिकारी नोटिसा पाठवून अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केले आहे. त्यांना मानसिक त्रास दिला जात आहे, म्हणून हा रास्ता रोको करण्यात आला आहे. या रास्ता रोकोचे निवेदन उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना देऊन संबंधित विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सेविका मदतनीस अधि अधिकाऱ्याकडून कामावर कमी करण्याच्या नोटिसा येत आहेत. याबाबत संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरू राहणार, असा निर्धार जिल्हा परिषदेसमोर झालेल्या सभेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केला आहे. यावेळी सीटू जिल्हा सेक्रेटरी अनिल सोळंके, सपना वाहुळे, अनिता राठोड, जया डिगुळे यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते.
टोळे, मनीषा.